नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक लिहूया वाचूया. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण लिहूया वाचूया याबद्दल थोडी माहिती समजून घेऊया. लिहिण्याचा आणि वाचण्याचा सराव करून घेऊया. आतापर्यंत आपण क पासून ते के पर्यंतचे जे स्वरचिन्हे आहेत याबद्दल आपण माहिती समजून घेतलेली आहे. त्यांना लिहून काढण्याचा प्रयत्न केला आहे, वाचन केलेलं आहे, लिहून काढलेलं आहे. यामुळे याची आपल्याला एक सराव झालेला आहे छान, आणि त्या सराव झाल्यामुळे आपण काही मुळाक्षरे आहेत त्या मुळाक्षरांचा एक स्वरचिन्ह लावून आपण या ठिकाणी वाचन करणार आहोत. बघूया, लिहूया आणि वाचूया. आपल्याला या ठिकाणी वाचण्याचा पण सराव करायचा आणि लिहिण्याचा पण सराव करायचा आहे. बघूया. क, का, की, की, कु, कु, के. त्यानंतर समोर बघा, म, मा, मी, मी, मु, मु, मे. त्यानंतर समोर आहे ल, ला, ली, ली, लू, लू, ले. समोर बघूया, घ, घा, घी, घी, घू, घू, घे, र, रा, री, री, रू, रू, रे. समोरचं बघूया, ब, बा, बी, बी, बू, बू, बे. समोरचं अक्षर आहे न, ना, नी, नी, नू, नू, ने. असेच पुढे बघूया आणखी यांचा आपण लिहिण्याचा आणि वाचनाचा सराव करूया. स, सा, सी, सी, सु, सु, से. समोर आहे बघा, प, पा, पी, पी, पू, पू, पे. समोरचा त, ता, ती, ती, तू, तू, ते. च, चा, ची, ची, चू, चू, चे.
समोरचं बघूया. ड, डा, डी, डी, डू, डू, डे, ह, हा, ही, ही, हु, हु, हे, झ, झा, झी, झी, झू, झू, झे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण सुरुवातीपासून ज्या अक्षरांचा, ज्या अक्षरचिन्हांचा आपण सराव करून घेतला त्यावर आधारित म्हणजेच जे काही आपण शब्द शिकलो, जे काही आपण पाठ या ठिकाणी बघितलं त्यांचा सरावाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण अक्षरांचा या ठिकाणी आपण सराव करून घेतला. जी अक्षरे आहेत त्यांना आपण योग्य चिन्ह वापरून या ठिकाणी आपण त्यांचा त्या पद्धतीनं लेखन करून घेतलेलं आहे. म्हणजे सर्वांना आपण या ठिकाणी स्वरचिन्ह लावून त्यांचं वाचन केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लिहूया वाचूया यामध्ये स्वरचिन्ह लावून वाचन करून घेतलं. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.